करा कापुराचे हे उपाय, धनसंपत्ती वाढेल. कापूर जाळल्यानं देवदोष आणि पितृदोष कमी होतो. त्यामुळे कायम आरतीवेळी, पूजेवेळी, मांगल्यसमयी कापूर जाळावा. पाण्यात कापूर तेलाचे काही थेंब टाकावेत आणि अंघोळ करावी. त्यामुळे तुमचा भाग्योदय होतो. रात्री स्वयंपाकघर साफ केल्यानंतर चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर जाळून ठेवावा. त्यामुळे घरात ऐश्वर्य, सुसंपन्नता कायम राहते. पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. करा कापुराचे हे उपाय, धनसंपत्ती वाढेल. कापूर जाळल्यानं देवदोष आणि पितृदोष कमी होतो. त्यामुळे कायम आरतीवेळी, पूजेवेळी, मांगल्यसमयी कापूर जाळावा. पाण्यात कापूर तेलाचे काही थेंब टाकावेत आणि अंघोळ करावी. त्यामुळे तुमचा भाग्योदय होतो. रात्री स्वयंपाकघर साफ केल्यानंतर चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर जाळून ठेवावा. त्यामुळे घरात ऐश्वर्य, सुसंपन्नता कायम राहते. पैशाची कमतरता कधीच भासणार नाही.